नमस्कार, आज आपण जाणार आहोत भगवान शिवाच्या पवित्र प्रदेशात मुरुडेश्वर आणि गोकर्ण या दोन दैवी ठिकाणांची अद्भुत यात्रा करायला. ही दोन्ही स्थळे केवळ पर्यटन केंद्र नाही, तर प्रत्येक भक्तासाठी एक आध्यात्मिक अनुभव आहेत. मुरुडेश्वर मंदिर, समुद्र किनाऱ्यावरील शिवधाम. कर्नाटकातील उत्तर उत्तर कन्नड जिल्ह्यात मुरुडेश्वर हे स्थळ अरबी समुद्राच्या काठावर वसलेलं आहे. येथील भगवान शिवाची एकशे तेवीस फूट उंच मूर्ती ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात उंच शिवमूर्ती मानली जाते. ती समुद्राकडे तोंड करून बसलेली असून सूर्यकिरणांच्या प्रकाशात ती अधिकच तेजस्वी दिसते. मंदिरात प्रवेश करताना तुम्हाला दिसेल एक भव्य वीस मजली गोपुरम, ज्याची उंची सुमारे दोनशे सदतीस फूट आहे. या गोपुरम मधील लिफ्टने वर गेल्यावर दिसणारा समुद्र समुद्र मंदिर आणि विशाल शिवमूर्तीचा नजारा मनाला शब्दातीत शांतता देतो. मंदिराच्या सभोवताली निळाशार पाणी, वाऱ्याची मंद झुळूक आणि समुद्राच्या लाटांचा आवाज जणू भगवान शिवाच्या ध्यानधारणा वातावरणात आपणही सामील झाल्यासारखं वाटतं. मंदिराच्या आत शिवलिंग विराजमान आहे, जिथे रोज सकाळी आणि संध्याकाळी आरती केली जाते. आरतीच्या वेळी वातावरणात घंटानाद, शंखध्वनी आणि हर हर महादेवचा जयघोष घुमतो. मुरुडेश्वर आणि गोकर्ण या दोन्ही ठिकाणांचा उल्लेख रामायणात आढळतो. रावणाने भगवान शिवाची आराधना करून अमरत्व देणारे आत्मलिंग प्राप्त केले. परंतु देवतांनी विचार केला की जर रावणाने ते आत्मलिंग लंकेत नेले तर तो अजिंक्य बनेल. तेव्हा भगवान विष्णू आणि गणेश यांनी एक युक्ती आखली. गणेश बालकाच्या रूपात रावणासमोर आले आणि म्हणाले, मी हे लिंग थोडा वेळ धरून ठेवतो, पण तीनदा तुला बोलावूनही तू आला नाहीस तर मी ते खाली ठेवेन. रावण स्नानासाठी गेला आणि तोपर्यंत गणेशाने ते लिंग गोकर्ण येथे खाली ठेवले. रावणाने खूप प्रयत्न केले, पण ते आत्मलिंग हलवू शकला नाही. रागाच्या भरात त्याने लिंगाचे तुकडे केले आणि त्या तुकड्यांपैकी एक भाग मुरुडेश्वर येथे पडला. त्यामुळे गोकर्ण हे आत्मलिंगाचे मूळ स्थान बनले आणि मुरुडेश्वर हे त्याचे पूरक पूजनीय स्थान ठरले. गोकर्ण हे दक्षिणेचे काशी म्हणूनही ओळखले जाते. गोकर्ण हे केवळ धार्मिक ठिकाण नाही, तर निसर्गसंपन्न आणि शांतताप्रिय गाव आहे. येथील ओम बीच, कुडले बीच आणि पॅराडाईज बीच हे योग, ध्यान आणि आत्मचिंतनासाठी आदर्श स्थळ आहेत. पण गोकर्ण येथील शिवमंदिर दुपारी एक वाजता बंद होते व संध्याकाळी पाच वाजता उघडते. या वेळेनुसार तुम्ही या मंदिराला भेट द्या. जर तुम्ही कधी दक्षिण भारतातील धार्मिक आणि नैसर्गिक प्रवासाचा विचार करत असाल तर या दोन ठिकाणांना नक्की भेट द्या. ही ठिकाणं फक्त पाहण्यासाठी नाहीत, अनुभवण्यासाठी आहेत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.